सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. पावसाने ना रात्रीपासून गोंधळ घातलाय. मोठा येत नाही, दिवसभर छोटा असाय तो. आज काम बंद आहे त्याच्यामुळे, कारण पाऊसच येतोय. तिकडे फाउंडेशनचं काम चालू आहे, पण काय करता येणार नाही. तुरी खुरपायच्या त्या पण राहिल्यात. टॅमॅटो काय आज नव्हते काढायचे, कारण आज काय कोणता बाजार वगैरे पण नाही आहे. टॅमॅटो आता उद्या दुपारी काढायचे, उद्या रविवारी ना, उद्या दुपारी काढून ठेवायचे, म्हणजे सोमवारला मला बाजारला पण नेता येतात. आणि हे बघा, उगाचच भिजतात आज जायचं तर, सकाळी उठल्यापासून बाहेर आहेत. केवढं पा हे केलंय, चिक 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 झाली आहे पावसामुळे. आणि इकडे दाखवते मी तुम्हाला, हे बघा कसली भारी झोप आहे ती, केवढी क्यूट दिसते दुसरीवाली. हे आगाव इकडे झोपले, हे बघा, हे बघा, दोघे रोज इथे झोपलेले असतात. ते काय झालं, बुसकाटाचं भोत आहे, ते बुसकट त्याच्यामुळे गरम लागतं, तिथे झोपलेले असतात. शेळ्यांचे आता खूप हाल चालू आहेत पावसामुळे. आता मी यांना बुसकटाची वैरण करणार आहे. आणि वातावरण बघा कसं झालंय, आबाळच आहे पूर्ण. हे उगाचच भिजतायत. गणेश गेलेला आहे सकाळी सकाळी शाळेत, आणि आज काय कोण नाहीत कामाला, त्याच्यामुळे आमचं थोडंसं निवांत चालू आहे. देवपूजा वगैरे झाली आहे माझी. स्वयंपाकामध्ये बनवायची आहे वांग्याची भाजी. गणेश येईन आता शाळेतून, भूक लागला म्हणून परत मग वांग्याची भाजी म्हणते. वांगी चिरून मी पाण्यात ठेवली आहेत. इकडे आत्याने छान अशा मिरच्या तळून घेतल्या आहेत. ह्यांचा आहे उपवास. बटाट्याचा साल काढले, मी बटाटा चिरून घेणार आहे. आता झाडाच्या पण मिरच्या कमी झाल्या आहेत, थोडेसे खिचडी पुरतेच आणले आहेत. तिकडे खिचडीचं हे करून ठेवले, वाटण करून ठेवले, शेंगदाणे वाटून बाजूला ठेवलेत. त्या साबुदाणा जो भिजत घातलाय का त्याच्यावर टॅमॅटो आणलेत हे करायला. वांग्याच्या भाजीसाठी इकडे पीठ भिजवून ठेवले, लसूण सोललेलं आहे. बनवणार आहे छान अशी वांग्याची भाजी. आणि आत्याने आज सकाळी सकाळीच तीळ भाजलेत, म्हणल्या भाजून देते, तो वाटून घे गूळ घालून, काय तर त्याचं बनवता येतं, कारण विनाकारण मग खराब व्हायला लागलेत. चटणी बनवूयात, थोडंसं गोड वाटून ठेवूयात. म्हणजे एखाद्या वेळेस कसं पीठ रोजचं मळलेलंच असतं चपातीचं, मग सारं हे करायचं, हे सारण घालून पोळी वगैरे बनवता येते. जास्त घालू नका ते मीठ. असं आहे आजचं स्वयंपाकाचं. थोडंसं तीळ वाटून घेते, ह्यांचा आहे उपवास. टॅमॅटो काढायची होती, एक जणांना हवी होती चार पाच कॅरेट, पण चिखल झालेला आहे, पाऊस पण येतोय. ते कसं होतं मग विनाकारण भिजलं जातं. चल, आज दिवसभर पाऊस काय बंद झालेला नाही बघा. दिवसभर म्हणजे रात्रीपासून थोडा थोडा पाऊस आहे तो आहे. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि वातावरण कसं झालंय बघा, सगळीकडे चिक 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 आणि वारा आत्ता सुटलंय. नाही दिवसभर पा का पावसाचं कसं झालं होतं, बारीक पाऊस आहे, मोठा नाही आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे एवढा चिखल झाला आहे की चालता पण येईना. पाऊस पाहिजेल पण मोठा येऊन गेला आणि बंद झाला की काय वाटत नाही. पण हे कसं होतंय, बारीक पाऊस असला की आमच्या दारात खूप चिखल होतो. आज रानातली काही कामं झाली नाहीत, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. दिवसभर शेळ्या शेळ्यांना पण काय होतं, पाऊस असला की वैरण आणता येत नाही. कालचं काय झालं होतं नेमकं, काल एक्स्ट्राची शेवरी आणली होती आणि तीच आम्ही एक पेंडकं तसंच ठेवलं होतं, टाकलंच नाही. आणि मग काय केलं, ते एक पेंडकं शेवरी, बुसकट, थोडंसं जे श गाईंना कडबा आणला होता त्याची कुट्टी करून टाकली. असं आज शेळ्यांचं पण हे केलं आहे. आत्याने इथलं आज गवत सगळं काढून घेतलं आहे, ओल्यात निघलं, कारण मच्छर एवढे झाले आहेत की म्हणून आत्याने काय केलं, ह्या झाडाखालचं इथं खूप गवत होतं तेवढं सगळं काढलं. आणि वातावरण बघा कसं झालं आहे. आणि आमचे टॅमॅटो आता जरा थोडीशी काय झाली आहेत, कमी झाली आहेत आणि भाव वाढला आहे. असंच असतं, ज्यावेळेस आपल्याकडे असतं त्यावेळेस भाव नाही. थोडंसं काय झालं आहे, झाडं अशी करपल्यासारखी झालीत, म्हणजे करप्याच आला आहे. छोटे छोटे अजून टॅमॅटो आहेत, रोज आम्ही काढतो एक हां दहा सात आठ सात आठ कॅरेट चालू आहेत. आता थोडा भाव वाढलेला आहे. तुम्ही म्हणसाल जरळीच ताई भाव नसला तेवढंच सांगते, पण भाव असल्यावर कधी सांगते का, तर नाही. आता जे दोन तीन वेळेस आम्ही जे पाठवलेत बार्शीला त्याला भाव आलेला आहे. आम्ही शेतकरी कधी खोटं बोलत नाही, भाव असला की आनंदाने सांगतो. पण कसं होतं, ज्यावेळेस भाव नसतो ना त्यावेळेस काय होतं, माणसाला दुःख होतं. आणि हे बघा, काय गरज आहे का यायची, तिला चिखलात चालायचं पण नाही आहे. आणि मी तिकडे गेले तर माझ्या सोबत पण यायचं होतं. आणि दारा चिकचिक केवढी झाली बघा. वातावरण कसं वाटलं मला नक्की सांगा, व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की सांगा. तुमच्याकडे टॅमॅटोचे काय भाव आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आमचं गावाकडचं जीवन कसं वाटलं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मामा नाही आहेत, मामा पुण्याला गेलेले आहेत. आमच्या तिघांचाच चौघांचाच गोंधळ चालू आहे. मामा असले की कामाचं इकडं तिकडं चालूच असतं. तर मग चला भेटूया पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये.